धुळे महानगरपालिका क्षेत्रात मूलभूत सोयी सुविधांचा विकास योजना अंतर्गत प्रभाग क्रमांक एकोणावीस मध्ये सर्वे नंबर चारशे अडतीस येथील जुन्या जागेस वॉल कंपाऊंड करणं या पन्नास लक्ष रुपये कामाचा शुभारंभ आमदार फारुख शाह यांच्या हस्ते आज करण्यात आला. सर्वे नंबर चारशे अडतीस मधील खुल्या जागेमध्ये अतिक्रमण होऊ नये म्हणून परिसरातील नागरिकांनी आणि कार्यकर्त्यांनी ओपन स्पेसमध्ये वॉल कंपाऊंड करण्यात यावं याबाबत निवेदन फारुख शाह यांना दिलं होतं. दरम्यान या निवेदनाची तात्काळ दखल घेत आमदार फारुख शाह यांनी कामासाठी शासनाकडून पन्नास लक्ष रुपये मंजूर करून घेतले होते. त्याचाच आज शुभारंभ करण्यात आला. धुळे शहरातील अनेक ओपन स्पेस जागेवरती नागरिकांनी अतिक्रमण केलंय. तसेच अनेक जागेवर भूमाफिया यांनी सुद्धा कब्जा केला होता. याबाबत आमदार फारुख शाह यांनी अभ्यास करून धुळे शहरातील अनेक जागेवरती वॉल कंपाऊंडसाठी करोडो रुपयांचा निधी आजपर्यंत उपलब्ध करून दिला. याचाच एक भाग म्हणून सर्वे नंबर चारशे अडतीसच्या खुल्या जागेस वॉल कंपाऊंडसाठी पन्नास लक्ष रुपये मंजूर करण्यात आले आणि आज त्याचा शुभारंभ आमदार फारुख शाह यांच्या हस्ते करण्यात आला.
आज प्रभाग क्रमांक एकोणावीस येथे अल्हेरा स्कूल परिसरात सर्वे नंबर चारशे अडतीस या खुले जागेचा वॉल कंपाऊंडचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. ह्या कामासाठी माझ्याकडे ह्या परिसरातील आमचे नगरसेवक आमिर पठाण तसेच अशफाक सर, गोपालभाई अन्सारी अनेक लोकांनी माझ्याकडे ह्या कामासाठी मागणी केलेली होती आणि त्यानिमित्ताने मी नागरिकांची मूलभूत सोयी सुविधा ह्या योजनेअंतर्गत पन्नास लाख रुपये मंजूर करून दिलेले होते आणि आज त्याच कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. आज यावेळी माझ्यासोबत आमची महिला जिल्हाध्यक्ष दीपा मॅडम, फुझेल आझमी साहेब, अनिसभाई शाह, या परिसरातील नागरिक नगरसेवक आमिर पठाण आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने येथे उपस्थित आहेत. कुठे हा देशाचा गद्दार आहे, कोंबडी चोर येतो. तर कसं आहे, आपण मागच्या महिन्यात तिथे गेलो होतो आणि जे S S U P S college जवळचा जे खड्डा आहे तो आता पूर्ण म्हणजे काम तिथला झालेला आहे आणि जे आडवा रस्ता आहे, जे बिलाडी रोड म्हणतो आपण त्याला, S S U P S college शेजारचा रस्ता आहे, त्याच्या पण काँक्रिटीकरण साठी मी आठ कोटी रुपये मंजूर करून दिलेले आहे. आणि नगावबारी पासून तर मोठा पुलापर्यंत, आपला महात्मा गांधी पुतळ्यापर्यंतचा जे रस्ता आहे त्यासाठी बारा कोटी रुपये मंजूर करून घेतलेले आहे. आणि एवढे दिवस थांबले, आता आणखी थोडसा पंधरा दिवस आणखी थांबा, थोडासा पाऊस कमी होऊ द्या, नंतर त्याच्या पण आपण डांबरीकरण करणार आहोत.
यावेळी सलीम बेग मिर्झा यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या या कार्यक्रमामध्ये माजी नगरसेवक आमिर पठाण, माज इम्रान आझमी, Gani dollar, Gopal Ansari, doctor Deepshree Naik, Maulana Shakeel, Pyarelal Pinjari, Iqbal Shah, Anish Shah, Khalid Nokia, Shahbaz Shah, Rafiq Shah, Majid Pathan, Haroon Khatik, Azhar Sayyad, Fuzel Azmi यांच्यासह परिसरातील नागरिक आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.